नमस्कार मित्राय हो. आता तुम्ही म्हणाल आकाश सकाळ सकाळ कुठं चाललाय? अहो मी एकटाच नाही हो, नुकताच जेलमधनं सुटलेला चेतन ड्रॅगन पण आहे. प्रवास थोडा लांबचा आहे म्हणून लवकरच निघलो होतो 2 वाजता सकाळच्या. सकाळच्या नाही, रात्रीच्या. सकाळी कुठं 2 वाजतात. <laughs> आमच्यासोबत त्रिशूळनी पण टी ब्रेक घेतला. अरे वा, मुंबईमध्ये आल्या आल्याच आम्हाला इंद्रदेव धनुष्य आणि दर्शन दिले. हे आहे सुभाष घई ऍक्टिंग अकॅडमी. तुम्हाला अंदाज आलाच असेल आता आम्ही कुठं आलोय.
हॅलो, सर्वांनी नक्की या. कुठं फोटो काय?
त्यांना म्हणायचं होतं प्राईम फोकस स्टुडिओला. मी तुम्हाला म्हणलं होतं का नाही त्रिशूळला पण मुंबईमध्ये घेऊन येणार. हे बघा. अय यार काय बघा, चेतन धर त्याला, वापस चाललंय ते. त्रिशूळला पार्क केला आणि आम्ही आलो स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये येऊन बघतो तर हे काय, यांनी तर अख्ख्या फिल्म सिटीलाच उठवलं राव. स्टुडिओ बघत होतो तेवढ्या दिसला इंडियाज बेस्ट डान्सरचा सेट. थोडं पुढे आलो की लगेच कोण बनेगा करोडपतीचा. तुम्हाला अख्खी फिल्म सिटी फिरवतो, मला आधी नाश्ता करून घेऊ द्या. लय काय काय हाय राव. नाश्ता केल्यावर ज्यासाठी आलोय ते करू म्हणलं थोडंसं. मेन सेटचा फोटो किंवा व्हिडिओ घ्यायला परमिशनच नव्हती. मग जेवणाची वेळ झालती, मग आलो जेवण करायला. आता तुम्ही म्हणाल हे आकाश उलट काय दाखवतंय, पण आम्हीच उलटे आहेत. जेवण झाल्यावर थोडा आराम तर गरजेचाच आहे ना. 6 वाजल्या वाजले झालं पॅकअप. म्हणलं जाता जाता एक कॉपी तो बनतीये ना भाय. दादाला thank you म्हणलं आणि आलो स्टुडिओच्या बाहेर. पुढच्या व्लॉग मध्ये तुम्हाला अख्खी फिल्म सिटीज दाखवतो. कॉपी तर लय मस्त बनवली राव, एकदम झकास. मी संपवतो कॉपी, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, फॉलो करा.